नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. आगामी सांगली महापालिका निवडणुकीत महायुतीचा महापौर होण्यासाठी शेखर इनामदार यांनी परिश्रम घ्यावे असे सांगितले. यावरून इनामदार हे आजही किंगमेकर आहेत याचा प्रत्यय आला. यावेळी मनोहर सारडा यांच्यासह भाजपचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिंहासनाजी घरी आलो. शेखर इनामदारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीचा महापौर होण्यासाठी, महायुतीचं सरकार येण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घ्यावेत अशा प्रकारचं त्यांना आवाहन करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.